मित्रांनो, एक नंबर पिसोळी झालेली आपली. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला एक पारंपरिक अशी आपल्याला recipe बघायला मिळणार आहे. <coughs> तर आज आपण आपल्या <coughs> घरामध्ये एक आपल्या म्हणजे आदिवासी भागामध्ये काकड्या लावतात ना, तर ते आज आपण एक काकडी आणली आणि त्या काकडीपासून आता आपण <coughs> एक भन्नाट अशी recipe बनवायची. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल आपण काकडीपासून काय बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया आता आपल्या recipe ला. आता आपल्या इथे काकडी
हम्म.
इथं आहे ना काय काकडी?
हम्म.
हा, हे बघा, इथं आपल्या इथं काकडी लागली. दिसली का काकडी?
दिसली. कुठं रे काकडी ती? तुला जोडी कोणी?
काकडी काढली. काय काढायचं काय?
पिवळा गिर.
पिवळा गिर काढायची आणि त्याच्या आत हे सगळं वापरायचे हे कातडं. आता आपण बघू पुढच्या याच्यामध्ये. तर मंडळी, आज आपल्याला मस्त मध्ये काकडीपासून एक मस्त अशी recipe बनवायची. तर आता आपण आलोय खेड तालुक्यामध्ये एका निसर्गरम्य ठिकाणी. तर मंडळी, ही पानं बघा आणि हा पांघर आहे. तर ह्या पांघराची पानं आता आपल्याला उपयोगी पडलेच, बघू शकता. तर आता आपल्याला चूल बनवायचे. सर्वप्रथम आपण चूल बनवून घेऊ. तर आता आपल्याला पहिल्यांदा काकडी घ्यायची. आता आपण काकडी आणलेली आहे. आधी आपल्याला जे आतले ना ते काढून फेकून द्यायचे, बिया वगैरे असतात ना ते काढायच्यात, बघू शकता.
बघू शकता पूर्ण आतले आपण काढलेले, आतले बिया असतात ना ते पूर्ण काढायच्यात. तर आता आपल्याला आहे ना जे आतलं आहे ना, आता हे सफेद दिसतंय का, हे पूर्ण असं आपल्याला काढायचं आहे चमच्याने. पूर्ण करून काढायचं म्हणजे कसं पूर्ण आपल्याला ते निघणार आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी बघू शकता पूर्ण आपण ते आतला काकडीच्या आतला आपण पूर्ण भाग घेतलेला आहे, सफेद भाग असतोय तो. आणि बघा आता किती मस्त अशी ही आपली वाटी तयार झालेली, आपल्याला कशाला पण उपयोगी होऊ शकते ही वाटी. पण वाटी इथं ठेवायची आपल्याला. बघू शकता मंडळी, हे बघा पूर्ण आपण याच्या काकडीच्या आतलं काढलेलं आहे आणि हे असं आपलं तयार झालेलं आहे बघा. तर मंडळी आता आपल्याला उपयोग होणार आहे, आता आपल्याला गूळ वापरायचा. तर आता आपल्याला गूळ पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकता गूळ, हा गूळ पण आपण बारीक करणार आहे. हे बघा बघा गूळ पण आपण बारीक केलेला आहे, बघू शकता मंडळी, एकदम बारीकपणे बारीक हे करायचं आहे गूळ. आता मेन म्हणजे आपल्याला लागणार आहे पीठ, तांदळाचं पीठ मित्रांनो. तर आपण तांदळाचं पीठ आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो.
हे बघा, याच्यामध्ये आपलं तांदळाचं पीठ आहे. हे बघा, गुळ पण चिरलेला आहे मित्रांनो, गुळ पण पूर्ण बारीक केला आहे. आणि याच्यामध्ये आहे तांदळाचं पीठ. तर हे तांदळाचं पीठ आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आपण जे काकडीचं हे केलं ना, काकडीचा भुगा केला, त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ कालवायचं आहे. पाणी नाही टाकायचं, कारण का काकडीचं ऑलरेडी आपल्याला पाणी झालेलं आहे थोडंसं. पूर्ण बारीक करायचं हे, पूर्ण मॅरिनेट करून घ्यायचं हे पूर्ण. तर आता आपल्याला हा गुळ आहे ना, हा गुळ वापरायचा आहे. आता गुळ आपण याच्यामध्ये टाकणार आहे. गुळ पण पूर्ण मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये, थोडंसं प्रमाणात पाणी टाकायचं आहे. त्याचं पूर्णपणे मिश्रण करायचं आहे. पारंपरिक अशी recipe आहे मित्रांनो. हे बाजूला ठेवू आणि आपलं बोर्ड घेऊ आपलं.
वाफ लागेल त्याला, वाफेवर शिजेल, त्याच्यासाठी आपण मित्रांनो, खेड तालुक्यात आपण आलेलो आहे.
तर मंडळी बघू शकता, अशा प्रकारची आपली ही भाकर झालेली आहे. मित्रांनो, एक नंबर पिसोळी झालेली आपली.